आणि आताची महत्त्वाची बातमी समोर येते, मुंबईमध्ये काँग्रेसचं एकला चलो रे हे धोरण पाहायला मिळतंय, कारण मनसेसोबत कोणतीही तडजोड नाही अशी सूत्रांची माहिती समोर येते. स्वतंत्र लढण्याची मागणी केलेली आहे अशी माहिती सुद्धा खात्रीलायक सूत्रांकडून समोर येते. आजच्या या बैठकीमध्ये मोठा निर्णय होणार आहे. अधिक माहिती घेणार आहोत आमची प्रतिनिधी जुई जाधव हिच्याकडनं. जुई, काय अधिक माहिती?
आमच्यासोबत म्हणजे महाविकास आघाडीसोबत असणं आणि मनसे राज ठाकरेंनी स्वतः त्यांना बोलून दाखवलं आहे. म्हणजे काँग्रेसशी कुठलंही आता वैर हे मनसेचं नसणार आहे किंवा काँग्रेस जर आमच्यासोबत असेल तर मनसेला चालणार असल्याचा दावा संजय राऊतांनी केला आहे. मात्र आता जी बैठक पार पडते मुंबई काँग्रेसची, त्या बैठकीमध्ये एक आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये काँग्रेस महाविकास आघाडीसोबत जाणार नसल्याचं आता स्पष्ट झालं. त्याचं कारण म्हणजे की विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला मुंबईमध्ये विशेष करून ज्या जागा काँग्रेसला वाटत होती की आम्ही निवडून येऊ, जिंकून येऊ, त्याच जागेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आणि त्यांनी त्यांच्या आपल्या अन्याय झाल्याची भावना काही काँग्रेस नेत्यांची होती. तीच वेळ पुन्हा आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये येऊ नये यासाठी पक्षाचा.
नक्कीच जुई, आपला आवाज आमच्यापर्यंत नीट पोहोचत नाहीये तांत्रिक कारणामुळे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. मात्र स्वतंत्र लढण्याची भूमिका काँग्रेसकडनं घेतली जाते अशी माहिती सूत्रांकडनं कळतीये, ज्यात मनसेचा अर्थातच ज्या पद्धतीनं मनसेला घेतलं जाईल असं कुठलंही वक्तव्य येत नाहीये, अशी तडजोड केली जाणार नाही असंही कळतंय.